दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या. येत्या सात फेब्रुवारीला मतदान. देशाच्या अन्न सुरक्षेबरोबरच शेतकऱ्यांची जीवन सुरक्षाही महत्त्वाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यात काही भागात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव, मुंबईत चार बळी, आणखी तेवीस जणांना लागण. आणि कोल्हापूरच्या महापौर तृप्ती माळवी यांना लाच घेतल्याप्रकरणी जामीन मंजूर. नमस्कार, आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. दिल्लीत भारतीय जनता पार्टी, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत होत असून आरोप प्रत्यारोपांनी हा प्रचार गाजला. दिल्लीत सत्तर जागांसाठी येत्या सात फेब्रुवारीला मतदान होणार असून मतमोजणी दहा तारखेला होणार आहे. किरण बेदी या भाजपच्या मुख्यमंत्रीपदासाठीच्या उमेदवार असून आपतर्फे अरविंद केजरीवाल तर काँग्रेसतर्फे अजय माकन मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत. प्रचाराच्या आजच्या अखेरच्या दिवशी सर्वच पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी प्रचाराची राळ उडवून दिली. तीनही पक्षांनी दिल्लीचा विकास, महिलांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही लावण्याचं, मोफत वायफाय देण्याचं, यमुना नदी स्वच्छता अभियान चालवण्याचं, स्वस्त घरं, वीज आणि पाणी बिलात सवलत अशी काही समान आश्वासनं दिली आहेत. सात फेब्रुवारी रोजी सकाळी सात ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारच्या जनमत आणि मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्ष प्रसिद्ध करायला निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्या नीती आयोगाची बैठक बोलावली आहे. आगामी अर्थसंकल्पापूर्वी तज्ज्ञांची मतं जाणून घेण्याच्या हेतूनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या बैठकीला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, मुकेश बुटानी, नितीन देसाई, पार्थसारथी शोम, राजीव लाल, स्वामीनाथन अय्यर, विजय केळकर, व्ही रेड्डी आदी मान्यवर तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली हे अठ्ठावीस फेब्रुवारीला अर्थसंकल्प मांडणार आहेत. त्यासाठी तज्ज्ञांच्या सूचना समजावून घेण्यासाठी ही बैठक बोलावली आहे. राज्य सरकारला सत्तेत येऊन शंभर दिवस पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातल्या आपल्या सर्व सहकाऱ्यांना त्यांच्या विभागाच्या कामाचा अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाकडे सादर करायला सांगितलं आहे. येत्या शनिवारी सात फेब्रुवारीला राज्य सरकारच्या आतापर्यंतच्या कामकाजाचा अहवाल प्रकाशित होणार आहे.
जनतेला मोठमोठी आश्वासनं देऊन सत्तेत आलेल्या शिवसेना भाजपा युती सरकारकडून गेल्या शंभर दिवसात कोणतीही ठोस कृती झाली नसल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्य सरकारनं कामगार, शेतकरी, शेतमजुरांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही तटकरे यांनी केला. देशाच्या अन्न सुरक्षेबरोबरच शेतकऱ्याची जीवन सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची बाब असून ही सुरक्षा अबाधित राहण्यासाठी कृषी खातं आणि सरकारचा कस लागणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या कार्यात कृषी विद्यापीठांची भूमिकाही महत्त्वपूर्ण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा एकोणतीसावा दीक्षांत समारंभ आज अकोला इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावर्षी राज्यातील पाच हजार गावं दुष्काळमुक्त करण्याचं ध्येय ठेवण्यात आल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. जलयुक्त शिवार योजना राज्यात राबवण्यात येत असून येत्या काळात गाव तिथं तलाव करण्याचं धोरण आखण्यात आल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. विद्यापीठाच्या नवतंत्रज्ञान योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम विद्यापीठच करू शकतात असंही त्यांनी अधोरेखित केलं. कागदावरचं संशोधन ज्या दिवशी जमिनीवर येईल तेव्हाच आमच्या शेतकऱ्याची प्रगती होईल असंही ते म्हणाले. कृषी आणि महसूल मंत्री एकनाथ खडसे, गृहराज्यमंत्री रणजित पाटील आणि कृषी क्षेत्रातले अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यात सध्या स्वाईन फ्लूची साथ सुरू आहे. मुंबईत आतापर्यंत स्वाईन फ्लूनं चार जण मृत्युमुखी पडले असून तेवीस जणांना याची लागण झाली आहे. रुग्णांपैकी दहा जण मुंबईतले असून उर्वरित उपनगरांसह आजूबाजूच्या भागातले असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजय देशमुख यांनी दिली. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मुंबईतील कस्तुरबा रुग्णालय, हाफकिन इन्स्टिट्यूट आणि एका खासगी संस्थेत स्वाईन फ्लूच्या विषाणूंची चाचणी करण्यात येत असल्याची माहितीही देशमुख यांनी दिली. स्वाईन फ्लूचा विषाणू हवेद्वारे पसरतो असंही ते म्हणाले.
आणि या निमित्ताने मी असं सांगू शकेल की या आजारावर औषध उपलब्ध आहे, त्यामुळे नागरिकांनी अजिबात घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. या आजाराचे लक्षणं म्हणजे सर्दी, खोकला, घसा खवखवणे, ताप येणे, अंगदुखी, डोकेदुखी अशासारखी लक्षणं आहेत. तर अशी लक्षणं जर एखाद्या रोग्याला आढळली तर त्यांनी स्वयंउपचार न करता महानगरपालिकेच्या नजदीकच्या हॉस्पिटलमध्ये जावे किंवा कुठल्याही डॉक्टरकडनं त्यांनी व्यवस्थित उपचार करून घ्यावा.
राज्यात अनेक इतर अनेक ठिकाणी स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळले असून औरंगाबादच्या शासकीय रुग्णालयात स्वाईन फ्लू कक्षात आज वैजापूरमधल्या रुग्णाला दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती बिघडल्यामुळे त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं आहे. सध्या या रुग्णालयात तीन संशयित रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
गेल्या तीन आठवड्यात आमच्याकडे मेडिकल कॉलेज औरंगाबादच्या मेडिसिन विभागाच्या स्वाईन फ्लू कक्षामध्ये पंधरा रुग्ण ॲडमिट झाले की जे मुळात त्याच्यापैकी चार जण स्वाईन फ्लूसाठी पॉझिटिव्ह आले आणि बाकीचे संशयित म्हणूनच आम्ही ठेवलेले आहे. तर या पॉझिटिव्ह आलेल्या रुग्णांपैकी एकाचा एकवीस जानेवारीला दुर्दैव दुर्दैवाने मृत्यू झाला. तो अतिशय गंभीर परिस्थितीत आमच्याकडे आलेला होता आणि काही तासातच त्याचा मृत्यू झाला. बाकीचे जे रुग्ण आहेत त्यापैकी संशयितांपैकी दोन जण व्हेंटिलेटरवर आहेत, परंतु बाकीचे रुग्ण बरे होऊन घरी गेलेले आहेत.
विधान परिषदेवर निवडून आलेले नवनिर्वाचित सदस्य सुभाष देसाई यांनी आज विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्याकडून विधान परिषद सदस्यत्वाची शपथ घेतली. महाराष्ट्र विधानसभा सदस्यांद्वारे देसाई विधान परिषदेवर निवडून आले आहेत. जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचे सन्माननीय सदस्य तसंच विधिमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉ अनंत कळसे आणि इतर वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्यात आगामी वर्षभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी असणार आहे. सुमारे पंधरा हजार ग्रामपंचायती, पाच महानगरपालिका, आठ नगरपरिषदा, एकशे तीस नवनिर्मित नगरपंचायती, दोन जिल्हा परिषदा आणि पंधरा पंचायत समित्यांच्या निवडणुका आगामी वर्षभरात होत आहेत. यासाठी राज्य निवडणूक आयोग सज्ज असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी सांगितलं. राज्यातल्या एकूण ग्रामपंचायतींपैकी जवळपास पन्नास टक्के ग्रामपंचायतींच्या निवडणुका डिसेंबर दोन हजार पंधराच्या आत घेतल्या जाणार आहेत. यामध्ये सातारा, परभणी, हिंगोली, पुणे, कोल्हापूर, नाशिक आदी जिल्ह्यातल्या सर्वाधिक ग्रामपंचायती आहेत. भंडारा आणि गोंदिया जिल्हा परिषदा तसंच पंधरा पंचायत समित्यांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. नवी मुंबई, औरंगाबाद, वसई विरार, कोल्हापूर आणि कल्याण डोंबिवली या पाच महानगरपालिकांच्या निवडणुका देखील होत आहेत. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना आणि आरक्षण निश्चितीसाठी सात फेब्रुवारी रोजी सोडत काढण्यात येणार आहे, अशी माहिती सहारिया यांनी दिली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर तृप्ती माळवी यांना लाच घेतल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयात आज दुपारी हजर केल्यानंतर माळवी यांना पन्नास हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आला. जामीन मंजूर झाल्यानंतर माळवी यांनी हा प्रकार राजकीय षडयंत्रातून घडला असल्याचा आरोप करत आपण पक्षाचा राजीनामा दिला असून महापौर पदाचा राजीनामा दिलेला नाही असं स्पष्ट केलं.
जो हा प्रकार घडला, खरं म्हणजे यात कुठल्याही प्रकारे मी गुन्हेगार नाही आहे. कोणीतरी मुद्दामून माझं चांगलं जे काम चालू होतं ते त्यांना बघवलेलं नाही आणि त्यांनी मुद्दामून हे माझ्यावर षडयंत्र रचलेलं आहे. पण कुठल्याही प्रकारे न खचता मी पुन्हा उभार यातून उभारणार आहे.
तपास अपुरा असून अधिक तपासासाठी आरोपींची गरज असल्याचा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला आहे.
या अँटी करप्शन डिपार्टमेंटतर्फे त्यांचा जामीन अर्ज नामंजूर करण्याबाबत विरोध केला गेला की तपास अपुरा आहे, नुकताच तपास सुरू झालेला आहे, फिर्यादीला धमकी दिली गेलेली आहे आणि साक्षीदार होस्टाईल होण्याची किंवा फितूर होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये जामीन नामंजूर करावा म्हणून मागणी केली. पण तो कोर्टाने पन्नास हजारच्या जामिनावरती आरोपी तृप्ती माळी यांचा जामीन मंजूर केलेला आहे.
तृप्ती माळवी आज सकाळी स्वतःहून एसीबीच्या कार्यालयात हजर झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या आवाजाचे नमुने मुंबईतल्या फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासासाठी पाठवले. सोहराबुद्दीन शेख बनावट चकमक प्रकरणी राजस्थानचे माजी गृहमंत्री गुलाबचंद कटारिया आणि मार्बल व्यावसायिक विमल पटनी यांना दोषमुक्त करण्यासाठीच्या याचिकेची सुनावणी येत्या बारा फेब्रुवारीपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय मुंबईच्या विशेष सीबीआय न्यायालयानं आज जाहीर केला. गुजरातचे माजी पोलीस प्रमुख पी सी पांडे यांना तुलसीराम प्रजापती याला बनावट चकमकीत ठार केल्याच्या खटल्यातून मुंबईच्या विशेष सीबीआय न्यायालयानं काल मुक्त केलं. आणि आता पाहूयात हवामान वृत्त. राज्यात हवामान काल कोरडं होतं. राज्यात अहमदनगर इथं सर्वात कमी अकरा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान सतरा, नागपूर एकोणतीस सोळा, पुणे तीस अकरा, औरंगाबाद एकतीस सतरा, नाशिक बत्तीस चौदा, कोल्हापूर एकतीस सोळा, रत्नागिरी पस्तीस सतरा, सोलापूर चौतीस सोळा आणि अमरावती कमाल तीस, किमान सतरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावल्या. येत्या सात फेब्रुवारीला मतदान. देशाच्या अन्न सुरक्षेबरोबरच शेतकऱ्याची जीवन सुरक्षाही महत्त्वाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यात काही भागात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव, मुंबईत चार बळी, आणखी तेवीस जणांना लागण. आणि कोल्हापूरच्या महापौर तृप्ती माळवी यांना लाच घेतल्याप्रकरणी जामीन मंजूर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पर्यावरण, शेती, आरोग्य आणि अन्न यात सूक्ष्मजीवशास्त्राचे फायदे या विषयावर मुंबईतल्या भाभा अणुसंशोधन केंद्रात सुरू असलेल्या तीन दिवसांच्या जैवविज्ञान परिषदेची आज सांगता झाली. या परिसंवादाच्या अनुषंगानं अधिक माहिती देण्यासाठी ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर शरद काळे यांना रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.